विकासाला कधीच कोणी विरोध करत नाही, परंतु विकास करताना अमर्याद वृक्षतोड करून धुळीचं साम्राज्य निर्माण केलं जात असेल आणि त्यातून नागरिकांना फुफ्फुसाचे आजार जडणार असतील तर करायचं काय? शांततेसाठी घर घेणाऱ्यांच्या नशिबी गाड्यांच्या आवाजाचा कोलाहल येणार असेल तर नागरिकांना मानसिक धक्का बसणारच ना. त्यामुळे ठाणे बोरिवली बोगद्याला जोडणारा रस्ता घोडबंदर रोडपर्यंत भूमिगत करावा अशी नागरिकांसह आपली मागणी आहे. त्यासाठी आपण मुख्यमंत्र्यांसह एम एम आर डी एशी झगडण्यास तयार आहोत, असं राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे राष्ट्रीय सरचिटणीस तथा विधिमंडळाचे गटनेते आमदार डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांनी सांगितलं. राज्य सरकारचा अत्यंत बहुचर्चित प्रकल्प असलेल्या ठाणे बोरिवली भुयारी मार्गाविरोधात नुकताच मुल्लाबाग येथील रहिवाशांनी रस्त्यावर उतरत आंदोलन केलं होतं. ठाणे शहरातून बोरिवली पंधरा मिनिटात गाठण्यासाठी एम एम आर डी कडून संजय गांधी राष्ट्रीय उद्यानाखालून भुयारी मार्ग तयार केला जात आहे. परंतु भुयारी मार्ग तयार करण्यापूर्वी एम एम आर डी ने या भागातील अनेक वृक्ष तोडले. या मार्गाच्या कामामुळे धूळ, प्रदूषण, वाहतूक कोंडी वाढली असून त्याचबरोबर जुन्या वृक्षांवर कुऱ्हाड चालवण्यात आल्याचा आरोप रहिवाशांनी केला होता. धूळ प्रदूषणामुळे नागरिक आजारी पडण्याचे प्रमाण वाढले असल्याचं रहिवाशांनी सांगितलं. हा मार्ग मुल्लाबाग येथून रस्त्यांवरून नेण्याऐवजी मुल्लाबाग येथून युनि अपेक्स पर्यंत भुयारी मार्ग नेण्यात यावा अशी मागणी रहिवाशांनी केली होती. मात्र त्यावर निर्णय न झाल्यानं आपल्या लढ्याचं नेतृत्व डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांनी करावं अशी विनंती करत स्थानिक नागरिकांकडून कॉस्मॉस लॉन्च क्लब हाऊसमध्ये एका बैठकीचं आयोजन केलं होतं. या बैठकीत डॉक्टर जितेंद्र आव्हाड हे संबोधित करत होते. मानपाडा भागालगतचा मुल्लाबाग परिसर निसर्गानं नटला असून एकीकडे संजय गांधी राष्ट्रीय उद्यानाचं डोंगर आणि दुसरीकडे अनेक वर्ष जुन्या वृक्षांची हिरवळ यामुळे ठाण्याच्या इतर भागाच्या तुलनेत या भागात वातावरणामध्ये नेहमी गारवा असतो. येथील निसर्ग संपदा पाहून अनेकांनी या भागात गृह खरेदी केली. आता त्यांना मानसिक धक्का बसलाय. दररोज इथून पन्नास हजार गाड्या जाणार असतील तर वाढणारं प्रदूषण आणि श्वसनाचे विकार नागरिकांनी का सहन करायचे? आपण रस्त्यावर उतरून लढणारा माणूस असून आता लोक रस्त्यावर उतरली असल्यामुळे निकाल पटकन लागणार आहे. तसं पाहता हा छोटा प्रश्न आहे, पण तो सोडवण्याची सरकारची मानसिकता हवी आहे. हा लढा मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्यापर्यंत नेणार आहोत. हा रस्ता घोडबंदर रोडपर्यंत भूमिगत करावा यासाठी आपण आग्रह धरणार असल्याचं आव्हाड यांनी सांगितलं.